चला मित्रांनो, या घराला बाय बाय करूया. आणि तुम्ही सगळ्यांना खूप सपोर्ट केला 5 महिन्यामध्ये या घराला, कारण की तुम्हाला पण हे घर खूप आवडलेलं होतं, तर त्याच्यासाठी thank you. चल घ्या आई वडून. चाव्या कुठे ठेवल्यात? मला विचाराल पुण्याचं तर मला वाटलं एवढ्या लवकर, म्हणजे 5 महिन्याचा सफर असेल पुण्यामध्ये, पण असं वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर सोडून जावं लागेल. पण त्याच्यामागचे रिझन्स पण तुम्हाला माहिती आहे. म्हणजे तुम्हाला जेवढं 10-15 मिनिटाच्या किंवा 22 मिनिटाच्या किंवा 23 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये जेवढं दिसतं ना, मान्य आहे, तुम्हाला देखील खूप वाईट वाटत असेल मी पुणे सोडून जातोय तर, कारण की रूम वगैरे खाली पूर्ण झाली आणि मला देखील असं भरून आल्यासारखं झालं आहे <laughs> सोडून जायचं म्हटलं तर, कारण की पुण्याला यायचा अट्टहास माझा एकट्याचाच होता सगळ्यात जास्त. तुम्हाला माहिती असेल, तुम्ही व्हिडिओ सगळे बघितले असेल तर. आणि आता वापस जायचं म्हटलं तर तेवढा त्रास तर मला होणं साहजिकच आहे. नमस्कार, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तुम्ही आश्चर्यचकित झाले असाल मी पुण्याच्या घरी काय करतोय म्हणून. तुम्हाला बोललो तुम्ही पुण्याला येणार नाही म्हणून आई वडिलांसाठी, हो की नाही? आई वडिलांसाठीच, दुसरा काही विषय नाही आहे. आणि काही लोक काय बोलले होते माहिती का मला, म्हणी व्ह्यूजसाठी नाटक चाललेले आहेत किंवा आई दादा जे आहे ते पित्र घालून येतील, पितृपक्ष चालू आहे ना, पित्र घालून येतील पुण्याला, हा नाटक करतोय, पुढे जातोय, असं तसं हे ते खूप काही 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 मला बोलण्यात आले. इकडे माझी मम्मी आहे, मम्मी पण काय करते तुम्हाला विषय आला असेल, बापरे बाप, म्हणजे हे सगळेजण नाटकच करत होते का? तर नाही, आम्ही नाटक नव्हतो करत,
जे खरं आहे तेच सांगतो आम्ही.
जे खरं आहे तेच. आणि जालना शिफ्ट होणं चालू आहे. माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला दिसत असेल, इकडे बघा, या पसारा भरती रोहिणीचा. रोहिणी आणि कोमल घरी आहेत. आणि इकडे दाखवतो तुम्हाला, बघा कोण बोल रहा था की ओम झूठ बोलता है. बघा सगळा पसारा काढणं चालू आहे. हे बघा, अजून काय पाहिजे सांगा प्रूफ तुम्हाला. अजून काय प्रूफ देऊ सांगा. ही गाडी पण आली खाली, दिसली का? याच्या व्यतिरिक्त अजून काय प्रूफ पाहिजे सांगा.
आईची गावाची मरमर मरमर चालू आहे पॅक करायला बिचारीची. भरलं सगळं हे? हे रोहिणीचं सामान.
एक पलंगात लय मोठे कपडे तिचे.
हो का? सगळे पसारा भरायचा बाकी आता. हे वाटलं नव्हतं एवढ्या लवकर पुणे सोडावं लागेल म्हणून, पण ठीक आहे. काय सांगा तुम्हाला आता याच्या उपर. मला विचाराल पुण्याचं तर मला वाटलं एवढ्या लवकर म्हणजे 5 महिन्याचा सफर असेल पुण्यामध्ये, पण असं वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर सोडून जावं लागेल. पण त्याच्या मागचे रिझन्स पण तुम्हाला माहिती आहे. म्हणजे तुम्हाला जेवढं 10-15 मिनिटाच्या किंवा 22 मिनिटाच्या किंवा 23 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये जेवढं दिसतं ना, त्याच्यापेक्षा खूप वेगळं असतं, खूप वेगळं असतं, खूप. म्हणजे तुम्हाला नाही सांगू शकत, शब्दात नाही सांगू शकत मी काय होतंय, कसं होतंय हे काहीच माहीत नाही मला. आणि कसं असतंय, माणसाला टेन्शन नाही आलं पाहिजे, त्या हिशोबानंच जगणं करायला पाहिजे, माणसाने जगलं पाहिजे असं मला पर्सनली वाटतंय. त्यामुळं हा सगळा विषय होतोय. नाहीतर मी मस्त इथं काहीच प्रॉब्लेम नव्हता मला पुण्याला ॲक्च्युअलमध्ये. तुम्ही म्हणाल असं पैशाचा, तर पैशाचा पण काही विषय नव्हता. आणि राहिला प्रश्न बाकी सगळ्या गोष्टींचा, त्रास वगैरे इकडे काही नाही. फक्त आणि फक्त आई आणि दादा ह्या दोघांमुळंच मी जालन्याला जातोय. पुढचं माहीत नाही मला काय होईल, पण मला थोडं इमोशनल झाल्यासारखं होतंय. म्हणजे तुम्हालाही होत असेल ते, की काय असतं ना, आपले स्वतःचे स्वप्न, स्वतःचे भविष्य, लेकरांचे जर कधी मी विचार केला असेल चांगलं काहीतरी व्हायला पाहिजे, हे सगळं बाजूला सारून आपल्याला कोणासाठी तरी सॅक्रिफाईस करावं लागतं. पण ठीक आहे, ते दुसरे कोणी नाही, माझ्या आईवडीलच आहे, त्यांच्यासाठी एवढं सॅक्रिफाईस करू शकतो. काय बोलू आता, मग खूप भरून येतं ह्या घरातून बाहेर निघायचं म्हटलं तर, म्हणजे पायच रेटत नाही आहे.
काही नाही बोलू शकत मी, म्हणजे आतमधल्या आतमध्ये दबल्या चाललो आहे. कोमल, रोहिणी सगळ्या घरी आहेत. वापस तीच तिथंच काहीतरी नवीन हवं असतं जिंदगीमध्ये. तर असा विषय आहे पूर्णपणे. परी शाळेत पण जायचं आहे, घरमालकांना फोन करायचा आहे, ॲग्रीमेंट झालेला एका वर्षाचा तो देखील कॅन्सल करावा लागणार आहे. तेवढं नुकसान आहेच. <laughs> अशी जिंदगी झालेली आहे माझी, सांगताच येत नाही कधी काय होईल हे सांगता येत नाही. जाऊ द्या, कसं असतं. मी खूप स्ट्रेट फॉरवर्ड विचार करणारा माणूस आहे, पण कधी तर टेन्शन येतं. बरेचसे लोकांना कमेंट्स केले की ओम दादा तू पुण्याला निघून जा, निघून जा. माझी गंज इच्छा होती इकडे राहायची, खूप खूप म्हणजे खूप म्हणजे खूप खूप, तुम्ही विचार नाही करणार एवढी इच्छा इकडे राहण्याची होती. बाकी मी सांगतोय आमच्या घरामधल्या कोणाचीच एवढी इच्छा नसेल जेवढी माझी होती. त्याच्यानंतर माझी आजीची आणि नंतर कोमलची. चांगलं काय आणि वांगलं काय हे ओळखता येत नाही, फक्त स्वतःला करमत नाही आहे त्यांना, म्हणून ते पुण्यावरून जालन्याला जात आहे. असा विषय झालेला आहे ॲक्च्युअलमध्ये. 2 दिवस झाले व्हिडिओ नाही, कारण की मानसिकताच नाही, मूडच नाही. 2 दिवसात शूटच नाही केला आहे. तुम्ही जे व्हिडिओ बघितला तो 12 तारखेचा होता, 11 तारखेचा होता, सॉरी 12 तारखेचा व्हिडिओच नाही. आजची 13 तारीख आलेली, खाली गाडी पण आणलेली आहे. आईसाहेब आहे, जास्त काही मी व्हिडिओ घेत नाही आहे, कारण की मी केलेलं आहे, मनाशी समझोता केलेला आहे त्यांच्यासोबत. मी काय तसं वागत नाही आहे, मी खूप नॉर्मल वागतो आहे. तुम्ही जे लास्ट व्हिडिओ बघितला असेल आरडाओरडा वगैरे झालं, तेवढं तर तानाबानी तर प्रत्येकाच्या घरातच होती, ती माझ्या घरात होणार नाही असं तर होऊ शकत नाही ना. तर इकडं आपण आईकडे जाऊ, जरा विचारूया काय काय नाही तर. पण त्यापूर्वी तुम्ही नाही का आईचा आणि दादाचा हॅप्पीनेस बघा, त्यांना जालन्याला जायचं किती आनंद आहे. तर चला या व्हिडिओमध्ये ही तुम्हाला इकडे येऊन काढून सांगतो, कारण की ती ऐकल. चला तुम्हाला तिचा हॅप्पीनेस दाखवतो मी, ठीक आहे. चला. आणि हो, इकडे सुदर्शन आहे, तो पण शिफ्ट होण्याचा विचार चालू आहे, कारण त्याच्या आजीला पण करमत नाही आहे. बाकी रवी भैया आणि ते निरंजन वगैरे आहे इकडे, त्यांचा चालू आहे विचार, बघतील आता काय करायचं. चला मी तुम्हाला आई दाखवतो. ही रामाची असल आहे.
तुझ्याकडे तिथे ठेवलं ते घेतलं.
हा घेतलं घेतलं.
चल यावर ना. हे बघा, हे आईने सगळं पॅक केलेलं आहे व्यवस्थित. आता कॉट खोलायचा, गाडीत जाऊ द्यायचा. आई नाश्ता वगैरे काही केला का नाही?
पोहे करायचे, मिरच्या ते आणायच्या.
आणि सगळं सामान वगैरे
आहे.
आता तू घरी करणार आहेस का सगळं?
कशाला?
पोहे वगैरे इथं आता काय सामान आहे?
इथं करते ना. सगळे पोहे, शेंगदाणे, मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर आणून. का त्याला करायला सुदर्शन मामीला.
कोणाला? तिकडं करायला लावा.
हं? पोहे देऊ का मग? पोहे.
हो.
आवाज दे त्याला.
काही ठेवू नका इथं सामान, सगळं सामान घ्या. काय सामान सगळं सोबत घ्या.
हं? कशाला?
काही राहू देसान विसरसान इकडं. आमचं ॲव्होकॅडो झाड जळून गेलं बाबा, आलंच नाही, पाणीच नाही पडलं त्याला. बघा सुक्का सुक्का पडलं का. आई कसं वाटतंय?
हं? त्याच्या जीवाची दैन होते भैया.
जीवाची दैन व्हायली कोणाची, तुझी का माझी?
घर सोडायचं म्हणल्यावर. सगळ्याची.
आई म्हणते जीवाची दैन होते बघा आता.
बघ बरं, आता काल सकाळपासून गाडीत होतो तर 10 वाजता उतरलो. रात्री मग सामान भरलं, मग 1 वाजता एक पोळी खाल्ली. चहा तर प्या वाटत नाही. माझ्या सुनाला मज्जा वाटत असते.
आणायचं ना सुनाला बी.
एक लेकरच करू देत नाही, काय आणतं सुनाला. किती वाजता गाडी निघेल आपली?
निघाल 2-3 वाजता.
दप्तर जमा करायचं का तिचं?
कोणाचं?
बाईचं?
नाही नाही.
फोन बिन नाही आला का मॅडम? दुधाचे पैसे देईल. घर मालकाच राहिला आता आहे ना? येईन ना आता घर. किती कपडे जमा करता रे बाप्पा तुम्ही.
काय करते?
हे बन्यान घालशील भाऊ तू?
हो घालीन ना. माझी नसेल मी नाही घालत.
दादाची.
ऑलमोस्ट घर आवरून झालेलं आहे. सोफे वगैरे सगळे खाली गेलेत. हे घर आणि किचन आवरायचं राहिलंय. बाकी इकडचं मी थोडं स्वच्छ करून घेतलंय, झाडून वगैरे काढलंय मी. हे बघा, पुसून घ्यायचं बाकी आहे आता. ही माझी रूम पण स्वच्छ करून घेतली. पुसायचं राहिलेलं आहे, पुसून घेतो मी आता. आणि ही एक रामाची रूम, ही पण झाडून घेतली. उघडतच नाही बापा हे लवकर. बघा.
मान्य आहे, तुम्हाला देखील खूप वाईट वाटत असेल मी पुणे सोडून जातोय तर, कारण की रूम वगैरे खाली पूर्ण झाली आणि मला देखील असं भरून आल्यासारखं झालं आहे <laughs> सोडून जायचं म्हटलं तर, कारण की पुण्याला यायचा अट्टहास माझा एकट्याचाच होता सगळ्यात जास्त. तुम्हाला माहिती असेल, तुम्ही व्हिडिओ सगळे बघितले असेल तर. आणि आता वापस जायचं म्हटलं तर तेवढा त्रास तर मला होणं साहजिकच आहे. आणि वेळोवेळी हे का बोलतोय तुम्हाला माहिती आहे का? कारण मला त्रास होतोय. आणि जर कधी मला इकडं परमनंट यायचं नसलं असतं, तुम्हाला वाटत असेल की हा 4-5 महिने जाऊन नाटक करून वापस आला आहे, एवढं एक तर पसारा वगैरे सगळं काही व्यवस्थित आणणं नेणं, ठीक आहे. आता ह्या गोष्टी सिम्पल आहे. तुम्ही म्हणत असाल की एवढा मोठा Youtuber आहे तू, हे तर एवढं तर करू शकतो, ठीक आहे, एवढं करू शकतो. मग माझं दुकान तर मी देऊन टाकलं आहे ना, तिथे तर मी माती खाणार ना. मला नव्हतं माहीत, मी सांगतो जर की दुकान चालू असलं असतं आणि दुकानाचं भाडं जरी चालू असलं असतं ना, हे दादा जे आहेत ना, दादांना काय केलं असतं माहिती आहे का, आईनं दादानी 1-1.5 महिन्यातच वापस गेले असते. ते दुकान नव्हतं म्हणून तरी 5 महिने थांबलेत. पण आता ठीक आहे, बघूया. परी अजून लहान आहे, आयुष्य पडलेलं तिच्या समोर, नाही का? करू, बी हॅप्पी, सध्या तरी हॅप्पीच राहा. जाऊया आता, ही गाडी जाणार आहे भरून संध्याकाळपर्यंत. आवरला का? आवरला का? बरं आहे का?
हो ना, तुला आंघोळी साबण ठेवू का रे?
बरं आहे, बरं आहे काय आता? बरं आहे आता, असंच बरं राहा बाबा आता.
या अनुष्ठान पुरी काचा फुटून गेली, डायरेक्ट डोक्यात पडली ती.
घेतो चहा.
सुदर्शन सगळे काचा फुटले.
नाही, टाकलेली आहे, मला तसंच लागतोय.
राहू दे आता, राहू दे.
संभाजीनगर, पंजाब परदेश 28
लय कुठं आला?
गोल्डन झाला, साखरच नाही, बहुत कम डाले.
5/2024.
नाही, मला आवडतो पण साखरेचा, छान आहे.
घर मालकीन म्हणे जिथं बरं वाटलं तिथं राहा म्हणे.
नाही, साखर टाकू नका म्हणा.
हो, जिथं बरं वाटलं तिथंच राहायला पाहिजे माणसाने.
बिना गोड तर गोड फक्त आपण तरी शुगरवाले माणसं आहे.
कशाला उगं वादविवाद करता म्हणे, बाहेर जिथं बरं वाटलं तिथं राहा म्हणे.
साखर टाकली का?
आमचं काय नाही, आम्हाला बाहेर कधी येईन म्हणे. आमचं काही म्हणे, आमच्या बाहेर कधी येईन.
चला
हे चहा घे ना भाऊ.
द्या चहा आहे का?
कसं होतं का?
या चहा पिण्यासाठी.
चायनाचे ताजा आवडा नाही.
राम राम.
हे कुंडी पण घ्यायची ॲव्हाकाडोची, तिथे जळूनच गेलं, तुम्हाला दाखवलं तसं. तुळस पण जळून गेली कारण की पाणीच नव्हतं तिला. हे बघा खूप हाल झाले. आणि आपला काळा घोडा छान असा, गाडी ऑलमोस्ट भरलेली, थोडा पसारा बाकी आहे. सोनू चलायचं का भाऊ?
हो, जावं तर लागणार आहे आपल्याला आपल्या घरी.
<laughs> मला असं कसतरी व्हायला लागलंय, खूप कसतरी व्हायलंय.
खूप आनंद होतोय. कस तरी तर मला पण व्हायला लागलंय, कारण की केव्हाच आपण 6 महिने येतोय खाली.
घ्या चहा घ्या.
त्याच्यामुळं.
छानला निरंजननी. Thank you Niranjan, तुमचे हे उपकार आयुष्यभर माझ्या ध्यानात राहतील.
हो, आता आम्ही आमच्या रूमचा पसारा आवरायला जाऊ शकतो का?
माझ्या. हो, सोनूची काय एक थैली आहे.
एक थैली, लय मोठी थैली आपला.
Wow nice. चला आपलं घर झालेलं आहे खाली, निघायचं आहे आपल्याला पटकन दिवशी. सगळं लॉक करून घ्या. चला, हे लॉक का होत नाही? झालं. खिडक्या वगैरे सगळं लावून घ्या. हे फिल्टर घर मालकांचं आहे. हे दोन टाक्या खाली घ्यायच्या राहिल्यात, हे जमा करायचे आज. जसं घर आलं होतं सेम तसंच आहे, थोडंफार खराब झालं असं तर ते सॉरी त्यासाठी. हो हां, त्यांचं आहे. टॉयलेट वगैरे क्लीन, इकडं पण क्लीन. ओके, इकडे टॉवेल वगैरे होता मगाशी, काढला असेल आईनं I think. Okay, झाले तुम्ही परत जालनाकर. बरे बाबा, तुला काही वाटत नाही इकडचं?
शर्ट
नाही वाटत?
काय वाटलं? काही वाटण्यासारखं काही राहिलंच नाही.
बरे बाबा,
ही बॅग आहे का तुझी?
इकडे टाकलं तरी जमन, अलीकडच्या बॅगमध्ये टाकलं तरी जमन. याच्यावर पण कपडे लटकवलेले, हे पण काढून घ्या. चला पुणेकर, भविष्यात भेटू जर कधी झाली इच्छा तर. भविष्यात बघूया काही झालं पुणेमध्ये तर येऊ, नाहीतर हे तर अशी लाईफ तर आयुष्यभर चालत राहणार आहे, बरोबर आहे की नाही? थोडं इमोशनल होतोय पण ठीक आहे.
काय असतं ना, म्हणजे माणूस काही स्वप्न घेऊन येत असतो पुणे मुंबईसारख्या सिटीमध्ये, आणि तेच स्वप्न वगैरे मी घेऊन आलेलो होतो, पण अनफॉर्च्युनेटली ते पूर्ण नाही झालेत. ठीक आहे, चढ उतार चालू राहतो, पण तुमचा ओमदादा आहे खंबीर, करील काही ना काही. आणि फॅमिलीचे प्रॉब्लेम कोणाला नसतात तो, सगळ्यांनाच असतात. हे माझा आता हात पण थरथर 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 कापतोय एवढं सगळं बोलायला, म्हणजे काय बोलू आता याच्या उपर मी. काय आली इकडे,
काय सांगतो?
काय नाही सांगत बाबा, काय सांगणार आहे मी.
हे पाहि ना हिट हे गाडी कोणती आहे?
ती वेगळी आई.
मग फोन करा ना त्याला. रविवारी ताण होईन ना.
बघू आता काय होतंय, नाही का?
काय नाही होत, सगळं व्यवस्थित होतं.
सगळं व्यवस्थित होतं. आईचं म्हटलं संपला विषय, आईनं म्हटलं सगळं व्यवस्थित होतं, संपला विषय तिथेच. कळालं का? आहे आजच्या दिवस परेशानी. आता सामान वगैरे उतरायची, घरी शिफ्ट करायची, होऊन जाईल. काय आहे, सगळं काही होत असतंय नाही का लाईफमध्ये. आणि बऱ्याचशा आपल्या व्ह्युअर्सला हा धक्काच बसला असेल की ओमदादानं एवढा मोठा निर्णय अचानक का घेतला आहे किंवा जालन्यात परत का आला आहे. तुम्हाला सांगू का, लोकांच्या लाईफमध्ये नाही का पैशांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो, बरोबर आहे. पण माझ्या फॅमिलीत तसा प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे लाईफमध्ये तसा प्रॉब्लेम नाही आहे. माझ्या लाईफमध्ये वेगळा प्रॉब्लेम आहे. एक वेळेस पैशाचा प्रॉब्लेम जो आहे तो हँडल करता येतो, पण हा जो प्रॉब्लेम आहे तो हँडल करता येत नाही. एवढा फरक आहे दोन्ही गोष्टीमध्ये. कळालं? आता वाजताय 3, आता निघायचं आहे. काल पण ह्याच टायमाला आम्ही जालन्यातून निघलो होतो. काल 5 वाजता निघलो होतो मी संध्याकाळी. हे आधीच आले होते, तुम्हाला जे ते खरं सांगतोय. अचानक सगळं काही ठरलं आणि खाली करायचा निर्णय घेतला. तुम्ही विचाराल पॉडकास्टचं, तर पॉडकास्ट चालूच राहणार आहे. ज्यावेळेस माझे गेस्ट असतील पॉडकास्टसाठी त्यावेळेस मी पुण्याला येईल, पॉडकास्ट घेईल, आणि ज्यावेळेस रविवारचे असतील तर रविवार कंटिन्यू करेल. तर असा काही निर्णय घेतलेला आहे, त्यात काही चेंजेस नाही. आणि पुणे काही जास्त लांब नाही आहे माझ्यासाठी तरी. इच्छा झाली की यायचं, मस्त राहायचं 2-4 दिवस आणि निघून जायचं. इकडे काही आयुष्यभर काढायसाठी आलेलोच नव्हतो. आलतो वेगळे स्वप्न घेऊन, पण ठीक आहे, सगळं चालूच राहत आहे. असा विषय. आमच्या आईसाहेब खूप खुश आहे बाबा, नाही का?
हम्म.
खूप खुशी नाही?
तसेच खुशी जीवाचे हालवत झाले येतानी जातानी.
मग हाल झाले म्हणून नाराज आहेस का?
हम्म.
बाकी जालन्याला चालली म्हणून खुश नाही का?
नाही, जिथं लेकरं तिथं मायबाप.
का बाप्पा? <laughs>
लेकराला सोडा वाटते का मायबापाले?
हा, ते बरोबर आहे तुमचं. काय करणार?
सुख आहे दुःख आहे मायबाप पाहिजे, सगळं सोबतच पाहिजे.
त्या गोष्टी तुझ्या बरोबर आहे, पण काय करणार, लाईफमध्ये हे सगळं होतच असतंय नाही का. आता जालन्यात काय आता घरीच बसावं लागणार आहे, कारण की आता काही काम नाही.
कशाला बसवणार आहे? माणसं नाही काय तुम्ही?
माझा हात बघ थरथर थरथर कापायला हे पाय,
काहून हो
काय माहिती नाही पडत,
फोन पडन खाली, इकडे घे फोन.
माझा हातच कापतोय, हात थरथर थरथर थर कापा लागलाय. मला काही समजायना काय होतंय माझ्यासोबत.
कॅल्शियमची गोळी
कॅल्शियमची गोळी खायची का काय बापा आई.
कमी आहे का रे मग कॅल्शियम तुला? हां, काहून तू हिरव्या भाज्या खात जा ना.
मला सोडून जायचं नव्हतं आई घर,
मन झालं परत येऊ. <laughs>
आता नाही येतो ओमभाऊ.
जाऊ दे, जाऊ दे बा, आपल्या जीवाचे हाल व्हायले कुठं सोडून.
ठीक आहे ना, जाऊ दे ना बाबा, तुमच्यासाठी सोडलं ना एवढं केलं की नाही तुमच्या दोघं नवरा बायकोसाठी. मग
म्हणजे दिवसांदिवस सारखं रकामी पायऱ्या उतरता येत नाही, काही नाही.
ठीक आहे ना.
जास्ती मरमर माझी व्हायली, कचरा टाकायला या, सामान आणा, पोरीला बाहेर हिंडवता येत नाही, काही नाही. वरती वरती एकच निर्णय घेतला मग आम्ही.
ठीक आहे ना. खाली घरमालक असेल किंवा त्यांची वाईफ असेल त्यांच्याकडे जा आणि त्यांना चला म्हणा एकदा रूम बघून घ्या म्हणा, जा चला म्हणा वरती केली म्हणा, खाली बघून घ्या म्हणा एकदा. कसं असतंय त्यांच्या हिशोबाने त्यांना एक व्यवस्थित रूम दाखवणं गरजेचं आहे. साफसफाई केली का नाही ते सगळं काही बघत असते. काय बोलणार हो. <laughs> हॅप्पी आहेत घरचे सगळे. उगा इथं बंधनात टाकून मतलब नाही आहे. त्या गोष्टीचं महत्त्व मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे. घरच्यांना करमणूक नाही आहे म्हणून आम्ही वापस जातोय, हेच खरं रिझन आहे. आणि जर काही तुम्हाला वाटत असेल की यांना पैशाची नड आलेली आहे, हा याच्याकडं पैसे नाही आहे भाडं द्यायला म्हणून हा परत जातोय, तर तुम्ही ते समजू शकता. माझ्याकडं खरंच पैसे नाही आहे आणि मी इथे नाही सर्वाईव्ह करू शकत त्यामुळं. आणि जर काही तुम्हाला तसं वाटत असेल तर 8 दिवसापूर्वी मी थार गाडी घेतलेली आहे. ह्या गोष्टीवर तुम्ही विचार करू शकता की हे व्यवस्थित स्टेबल आहे सध्या तरी, पण भविष्याचा विचार करायसाठी मी अजून 2-4 वर्ष 5 वर्ष वेट करू शकतो. जोपर्यंत परी जी आहे ती 7 वर्षाची होत नाही तोपर्यंत तर मी आता जालन्यामध्येच राहणार आहे, तोपर्यंत काही निर्णय घेणार नाही आहे. आणि जालन्यामध्ये तिला बघेल व्यवस्थित शाळा किंवा व्यवस्थित क्लासेस वगैरे जॉईन करायचा प्रयत्न करणार आहे. तसं तर मी तुमच्यासोबत सगळं काही शेअर करणार आहे जालन्यामधलं, आणि तेच आपलं डेली रुटीन चालूच राहणार आहे. काय चला आता खाली जातो, खालचं बघतो काय तर घरमालिक येईन आणि ते सगळं काही चेक करून घेईल कसं आहे घर काय आहे. आणि खूप मिस करणार आहे मी या घराला, खूप मला खूप आवडलेलं होतं, कारण की आपल्या व्ह्युअर्सला देखील हे घर खूप आवडलेलं होतं की 3 BHKमध्ये एवढं मोकळं सगळं घर कुठं भेटतं. तर खूप मजा आली आणि हे 5 महिने कसे गेले काहीच माहीत पडलं नाही. मी तुम्हाला 1-2 मिनिटात परत भेटतो, ठीक आहे. चला मित्रांनो, या घराला बाय बाय करूया. आणि तुम्ही सगळ्यांना खूप सपोर्ट केला 5 महिन्यामध्ये या घराला, कारण की तुम्हाला पण हे घर खूप आवडलेलं होतं, तर त्याच्यासाठी thank you. चल घे आई वडून.
हे चाबी तुझ्या
चाब्या कुठं ठेवल्यात?
तुझ्याजवळ दिलं ना त्यांनी दिलं
नाही. बघ बरं आतमध्ये आहे का सगळ्या चाब्या?
तुझ्याकडे वादायला.
नाही ना, दिल्या होत्या तू, पण मी कुठंतरी ठेवल्यात I think. कुठं टाकल्यात का चाब्या? बाहेर ठेवल्यात का? नाही. हा, माझी छाती भरून आली बाबा, काय सांगू. घे दरवाजा उघडतो. कशी माझे जीवन झालेलं आहे मला काहीच समजत नाही मित्रांनो, पण ठीक आहे, काही लोक समजू शकते माझा त्रास. चला, खूप छान वाटलं, मस्त छान गेले आमचे दिवस.